काय सांगू तुम्हाला, आता ना लग्नासाठी पोरगीच मिळाना झाली. 2-3 डझन पुरी पाहिल्या तरी एकीने पसंत नाही केलं. आता दूरच्या मामाची निरोप आलाय पोरगी पाहायला. आता तिथे जातो. अहो पण एकदा ठेवा, तिथे काय सांग नका. बरं मी 2-3 डझन पुरी पाहिलेल्या. बरं जातो मामाच्या इथं. होय, मामाचं गाव आलं. आता मामाला आवाज येतो. मामा, ओ मामा. आयला मामा झोपलं काय की? मामाला एकेच पद्धतीने हाक मार लागल. मामा ओ मामा बाहेर, मामा ओ मामा बाहेर या ना, मामा ओ मामा बाहेर या ना.
पुढं पुढे.
कोण आहे तू? इकडे कशाला आलाय?
अहो मामा, तुम्हीच तर निरोप पोरगी पाहायला.
कोण आहे पण तू?
मी औषध नवशा.
औषधा नवशाचा बियाणं जाऊ दे मला काय घेणं देणं.
अहो मामा, तुम्हीच तर निरोप पोरगी पाहायला.
तू पोरगी तर पाहून घे.
बरं बोला बोला.
बागू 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 बागू, कुठे गेली?
हागू असं ना, हागू आहे जी जी जी.
बागू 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 बागू.
झुमके ठुमके लटके झटके तिरछी मिरची लाई हो. झुमके ठुमके लटके झटके तिरछी मिरची लाई हो. मैं कोल्हापुर से आई हूँ, मैं कोल्हापुर से आई हूँ.
सरक ते आपलं आहे, ते माझं आहे, तुझं अजून घ्यायचं आहे.
असं वय. आईला मामी एवढी का असेल, पोरगी किती का असेल?
अयो कोण? आपला जावाई. जावाई लय डान्स करता, तुम्हीच करत नाही. ओय
ओय.
अरे मामा, मी तुमची भांडण बोललाय, पोरगी पाहिलंय, बोलवा की लवकर.
बर बर, बोलितो. शकू, शकू, शकू बेटा, ये बाहेर.
अरे छोड़ छाड़ के अपने सलीम की गली. छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली. अरे छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली. अरे देख के तुझको मुझको मची रे खलबली, अनारकली डिस्को चली, चली रे चली डिस्को चली, अनारकली डिस्को चली.
आईला खूपच छान, अति सुंदर, अति सुंदर.
मी एक शतकातली मुलगी, भांडी घासणार नाही, धुणं धुणार नाही, स्वयंपाक करणार नाही. हुंडा मात्र एक रुपया पण मिळणार नाही. लोकांना किती केलं तरी कमीच आहे.
ओ मामा,
मला काय ते सांगू नको, ती म्हणते तर तेच.
बरं, तुमचं म्हणणं आहे तर मग तेच व्हा. पण मी काय म्हणतो, माझे दोन चार शब्द ऐकून घ्या.
हा, सांग.
बरं, जरा सांगतो गाण्यातून.
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
तू तर हुंडा नको म्हणतो आणि सगळंच मागतो.
अहो मामा, जे तुम्हाला ते तर द्या.
तुला पोरगी न्यायची असेल तर ने, तुला बाकी काय देत नाही मी.
बर मामा तर काहीच नाही देत आणि मुलगी म्हणजे कोटा लग्न करूया, दोन्ही भांडी मीच. बर चला कोटा.
माझं ऐकून घ्या. हे नाटक याच्यासाठी होतं की मुलगी घरोघरी जन्माला यावी. पण आता काय झालं, वंशा दिवाचं वारं सगळ्यांच्या डोक्यातच. डॉक्टरला म्हणतात काय होणार, वंशा दिवाच पाहिजे, त्याशिवाय काय सुचणार त्या मायला बी त्या बापाला बी. बरं चला, येतो, राम राम.